चिकना येथील तलाव अतिक्रमण मुक्त करण्यासाठी शंकर पाटील आवरे यांनी फुंकले रणशिंग. नमस्कार, इंद्रधनुष्य टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. धर्माबाद तालुक्यातील चिकना येथे जलाल साब तलाव, खजिन तलाव, रोडे तलाव, लाल कुंटा कुंटा, पोच्चम कुंटा तलाव, दिवाण तलाव असे निजामकालीन तलाव आहेत. या तलावातून शेकडो एकर जमिनीला वर्षानुवर्ष पिकांसाठी पाणी मिळत होते. मात्र या तलावाच्या शेजारी काही नागरिकांनी जाणीवपूर्वक अतिक्रमण करून शेती करत आहेत. त्यामुळे पाणी तुंबत आहे. इतर शेतकऱ्यांना शेतीसाठी पाणी मिळत नाही. अशा अतिक्रमणधारक लोकांवर कायदेशीर कारवाई करून आजपर्यंत शेती केलेल्या लोकांकडून रक्कम वसूल करावी. सर्व तलावांची मोजणी करून अतिक्रमणमुक्त तलाव करावे. ज्या लोकांना घरकुलाचा लाभ मिळालेला नाही अशा लाभार्थ्यांची यादी तयार करावी व लोकांना लाभ मिळवून द्यावा. तलावाचे तुंब अतिक्रमणामुळे बंद असल्यामुळे हजारो एकर जमीन पडीत आहे. तुंबाची तात्काळ दुरुस्ती करावी व पाणी उपलब्ध करून देण्यात यावे, अन्यथा छत्रपती चौक चिकना येथे उपोषण करण्यात येईल, असा गर्भित इशारा तंटामुक्तीचे अध्यक्ष शंकर मोहनराव आवरे यांनी प्रशासनाला दिला आहे.
जय शिवराय मित्रांनो, माझं नाव शंकर मोहनराव आवरे, चिकना येथील मी तंटामुक्ती अध्यक्ष आहे. तरी चिकना येथील 7 तलाव आहेत. 7 तलावाची मोजणी करून व जे लोक त्या तलावामध्ये अतिक्रमण केलेले आहेत ते अतिक्रमण हटविण्यात यावं. ज्या लोकांनी या तलावामध्ये जमिनीवर अतिक्रमण करून जे पीक घेत आहेत तरी अशा लोकांवर गुन्हे दाखल करण्यात यावं. म्हणून मी गेल्या 1 ते 1.5 वर्षापासून या शासनाच्या मागे पत्रव्यवहार केलेलो आहे आणि त्या अगोदर 2 वेळेस आपलं अमरण उपोषण झालेले आहे. तरी शासन याच्याकडे दखल देत नसल्यामुळं मी आज शासनाला एवढंच सांगू शकतो की जर तुम्ही येणाऱ्या काही दिवसामध्ये म्हणा या 10 तारखेपर्यंत आपण या लोकांवर कायदेशीर कारवाई करून आपण सातही तलावाची मोजणी न केल्यास मी शंकर मोहनराव आवरे येणाऱ्या 10 तारीखला चिकना येथील छत्रपती चौकामध्ये परत अमरण उपोषण करण्यासाठी तयार राहणार आहोत. तरी आपण सरकारने याची नोंद घ्यावी एवढे बोलून माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.